नमस्कार. आपण यशाचा पासवर्ड, ज्यांना जिंकायचं आहे जग त्यांच्यासाठी, या पुस्तकाचं क्रमशः वाचन करत आहोत. हे इतकं सुंदर पुस्तक आहे. ते पुस्तक प्राध्यापक नितीन बानुगडे पाटील यांनी आपल्या सर्वांसाठी छानरित्या लिहिलेलं आहे. मग पाठीमागच्या भागात आपण याचा पहिला भाग बघितला. आज आपण दुसरा भाग पाहणार आहोत. काय सांगितले बरं त्या दुसऱ्या कथेत त्यांनी त्यांच्या लेखात? तर दुसऱ्या कथेचं त्यांचं नाव आहे, लेखाचं नाव आहे अंतःप्रेरणा. दुसरे कुणीही तुम्हाला घडवू शकत नाही, तुमची अंतःप्रेरणाच तुम्हाला घडवते. बुद्धी आणि इंद्रिय यांच्या पलीकडे एक शक्ती असते, ती अंतःप्रज्ञा. तीच अंतःप्रेरणा जागवत राहते. ही शक्ती प्रत्येकातच असते. गरज असते ती या प्रज्ञेचा वापर करण्याची. मात्र आपल्यात असलेल्या या प्रज्ञेचा, शक्तीचा शोधच अनेकांना नसतो. त्यामुळे ते आहे तिथंच, आहे त्या परिस्थितीत अडकून राहतात. तर काही या प्रज्ञेचा वापर करून आपल्या अवतीभोवतीचा, आपल्या जगण्याचा, परिस्थितीचा, समाजाचा, राष्ट्राचा उद्भवणाऱ्या समस्या, प्रश्नांचा वेध घेत स्वतःच्या जाणीवा प्रगल्भ करत काही शोधण्याची, मिळवण्याची प्रक्रिया चिंतनातून, विचारातून गतिमान करतात. <coughs> एखादं कोडं सोडवण्यासाठी झपाटल्यासारखं धडपडत राहावं आणि एखाद्या अवचित क्षणी ते सुटून जावं, तसंच सातत्याने एखाद्या गोष्टीवर विचार आणि चिंतन मंथन करून प्रश्नाच्या गर्तेतून होणाऱ्या विचार वैचारिक घुसळणीतून अचानक आत काहीतरी स्फुरतं. उसळी मारून ते मनपटलावर येतं. मनातला काळोख हटून सारं स्वच्छ दिसू लागतं. आपल्या अंतःप्रज्ञेने दिलेलं ते उत्तर असतं. मनात रात्रंदिन चाललेल्या युद्धाच्या प्रसंगातून साकारलेलं ते विजयी संचित असतं आणि तेच माणसाच्या कार्याची प्रेरणा बनतं. त्या प्रेरणेनं माणूस बदलतो. त्याला लागलेल्या जीवन शोधामुळे योग्य दिशेने वाटचाल करू लागतो. जग बदलण्याच्या विलक्षण ओढीने तो कामाला लागतो. हा बदल अनेकांना आश्चर्यचकित करतो. पुढे तो असामान्य वाटू लागतो. दुष्काळाने आई वडील, बायका, पोरं ओढून नेली. काळाचा घाला पडला आणि तुकोबाराय व्यथित झाले. जीवनार्थाच्या शोधासाठी भंडाऱ्याच्या डोंगरावर विचार साधना करू लागले. उत्तर मिळालं, प्रेरणा झाली. तुकोबाराय माघारी निघाले. इंद्रायणी काठी कान्होबाला महाजनकीच्या वह्या घेऊन बोलावलं.
सात पिढ्यापुरतील एवढं येणं शिल्लक होतं. पण त्या वह्या तुकोबांनी सरळ इंद्रायणीत बुडवल्या आणि उद्गारले, मला कुणाचं येणं नाही, मला कुणाचं देणं नाही. तुकोबांना उमजलं होतं काय कमवायचं ते. आणि तुकोबाराय बुडती हे जन न देखवे डोळा म्हणून कळवळा येत असे म्हणत खोट्या रूढी, अंधश्रद्धा, वरण्या जातींमध्ये फसलेल्या लोकांना उद्धारण्यासाठी, त्यांना योग्य दिशेला नेण्यासाठी कार्यरत झाले. भक्ती मार्गाचा जागर मांडीत त्यांनी शक्ती जागर केला. तुकोबांच्या ठाई निर्माण झालेल्या अंतप्रेरणेनंच हे घडवलं. महालांच्या श्रीमंत भिंतीआड आणि सुखाच्या ऐश्वर्यसंपन्न छत्राखाली आनंदाच्या रंगात रंगलेल्या गौतमाला बंदिस्त कोंदणातून मोकळ्या आकाशाच्या अंगणात आल्यावर जी विकल आणि व्याकुळ करणारी विराट दुःख दिसली, त्यामधून गौतम अंतर्बाह्य थरारला. ही दुःखच त्याच्या जगण्याला कलाटणी देणारी विलक्षण प्रेरणा ठरली आणि त्यातूनच बुद्ध आकारास आला. आजूबाजूचा अन्याय अत्याचार पहावेना, लेकीबाळींची अब्रू सुरक्षित राहीना, रयतेचे हाल सोसवेनात. ज्यांनी हे रोखायचं ते आपल्या तलवारीच्या पराक्रम अन्याय करणाऱ्यांचीच तख्त मजबूत करण्यासाठी कारणी लावतायत. हे पाहून एक सौदामिनी लखलखली. रयतेच्या डोईवर सुखाचं छत्र उभं राहिलं पाहिजे या प्रेरणेनं तेजाळली आणि आपल्या पुत्राला त्यासाठी विलक्षण तेजाने घडवू लागली. त्याच्या उरात मातीसाठीचं जगणं आणि अन्यायाविरुद्धचं धगधगणं रुजवू लागली. ही आई दुसरी कोण होती तर आपली जिजाऊ. हो, ही आई जिजाऊच शिवरायांची जिवंत प्रेरणा झाली आणि या प्रेरणेतूनच आपला महाराष्ट्र घडला. काही घडवण्यासाठी वा घडण्यासाठी ही प्रेरणाच महत्त्वाची ठरते. ती अंतप्रेरणा, ती मिळवणं समजणं गरजेचं. ती कुठून मिळते तर ती विचारातून मिळते. ती अंतर्प्रेरणा चिंतनातून मिळ लाभते. ती महापुरुषांच्या चरित्रातून घेता येते. इतर कोणीही येऊन बदल घडवावेत यापेक्षा आपण जो घडवू शकतो या विश्वासातून ती अंतप्रेरणा प्राप्त होते. स्वतःबरोबर जगही घडवायला सिद्ध आणि सज्ज करते. सारीच माणसं जन्मतः सामान्यच असतात. अशा प्रेरणेने जागृत होऊन घडवल्या कर्तृत्वाने ती असामान्य होतात. म्हणून आपणही असामान्य होऊ शकतो. अशी ही अंतप्रेरणा प्रत्येकाने वाचावं असं हे सुंदर पुस्तक. तर चला पुन्हा भेटूया पुढील भागात एक नवीन छान अंतप्रेरणा घेऊन, एक नवीन यशाचा पासवर्ड घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. आणि हो, लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आपला चॅनल. धन्यवाद.